आपण पाहत आहात national circle news.
रोजगार हमी योजनेचे काम पूर्ण होऊन सुद्धा मस्टर दिरंगाई केल्याच्या कारणावरून प्रहारचे अजय चौधरी यांच्या नेतृत्वात वरुड पंचायत समितीमध्ये घेराव करण्यात आला. वरुड तालुक्यातील पोरगव्हाण येथे गत चार महिन्या अगोदर रोजगार हमी योजनेतून सामूहिक सिंचन विहिरीचे काम करण्यात आले, परंतु आज पोवेतो पोरगव्हाण येथील रोजगार सेवक याने हेतुपुरस्सर मस्टर न काढल्याने कामगारांची मजुरी रखडली. सोबतच लाभार्थ्यांनी उसनवार पैसे घेऊन सिंचन विहिरीचे बांधकाम पूर्ण केले, परंतु रोजगार सेवकाने मास्टर न काढल्याने सर्व अनुदान रखडले. या संदर्भात पंचायत समिती पोरगव्हाण येथील रोहयो कामगारांनी पंचायत समितीला वारंवार निवेदन देऊन आपली मजुरी खात्यात जमा करण्याची विनंती केली, तरी सुद्धा पंचायत समिती वरुडकडून कामगारांच्या निवेदनाकडे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे शेवटी गत तेवीस सप्टेंबर रोजी आठ दिवसात खात्यात पैसे न आल्यास आत्मदहनाचा इशारा पोरगव्हाण येथील रोजगार हमी योजना कामगारांनी दिला होता. तरी सुद्धा पंचायत समितीचे रोजगार हमी विभागाकडून कोणतीही हालचाल न झाल्याने कफल्लक झालेल्या रोहयो कामगारांनी प्रहारचे अजय चौधरी यांच्याकडे मदत मागितली. त्याच अनुषंगाने आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रहारचे अजय चौधरी यांच्या नेतृत्वात पोरगव्हाण येथील समस्याग्रस्त रोहयो मजूर यांनी हातात पेट्रोलची डबकी घेऊन स्थानिक पंचायत समिती कार्यालय गाठले. सकाळी अकरा ते सायंकाळी चार पर्यंत प्रहारचे अजय चौधरी यांच्या नेतृत्वात पोरगव्हाण येथील रोहयो मजूर यांनी पंचायत समितीचे रोजगार हमी प्रमुखाला घेराव घालून समस्या का निघाली नाही या संदर्भात जाब विचारला. तसेच मजुरांचे श्रमाचे पैसे जर चार चार महिने त्यांना मिळत नसतील तर त्यांच्या कुटुंबियांनी जगावे कसे? तसेच लाभार्थ्यांनी विहीर बांधकाम पूर्ण करण्याकरता पंचायत समितीच्या आशेवर जी उसनवार पैसे घेतले त्याचं काय, असा प्रश्नही येथे उपस्थित करण्यात आला. यावेळी प्रहारचे अजय चौधरी सहित समस्त रोजगार हमी योजनेचे कामगार व कार्यकर्ते उपस्थित होते. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.